श्री गणेशाय. श्री मनाचे श्लोक. श्लोक दुसरा. मना सज्जना भक्तिपंथेचि जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या सर्वांना विदितच आहे की समर्थ रामदास स्वामी यांच्याकडे असलेली सर्वात महत्वाची परंपरा म्हणजे गुरु शिष्य परंपरा. आणि या ग्रंथाला सुद्धा त्यांनी दासबोध हेच नाव दिलेलं आहे. ते त्यांच्या शिष्यांकरता दिलेले आहे हो, जे जे त्यांचे शिष्य आहे. आणि म्हणून शिष्यासाठी महत्वाचा अत्यंत असलेला गुण जर काय असेल ना, तो या श्लोकात त्यांनी सांगितलेला आहे की मना सज्जना भक्तिपंथेचि जावे. शिष्यासाठी सगळ्यात मोठी या गुरु शिष्य परंपरेतली जी काही अत्यंत मोठी गुण, जो शिष्याकडे जो गुण असावा लागतो ना, तो म्हणजे गुरु आज्ञा. आणि गुरु जेव्हा आज्ञा करत असतात तेव्हा आज्ञापालनाला सुद्धा तितकंच महत्व आहे. असे अनेक उदाहरण जेव्हा आपण समर्थांचे चरित्र आपण जेव्हा वाचतो, मग ते उद्धव स्वामींचं असेल अथवा कल्याण स्वामींचं असेल. आणि म्हणून डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर हे सुद्धा त्यांच्या परिसरात या ग्रंथातल्या तिसऱ्या स्वभाव या सत्रात सुद्धा हेच सांगत असतात की मन मोडून मन घडवावं लागतं. आणि गुरु शिष्य परंपरेमध्ये आज्ञापालन याला अत्यंत महत्व आहे. आणि त्याचप्रमाणे या उपासना क्षेत्रात, या भक्ती क्षेत्रात सुद्धा मन ऐकत नाही. बहिणाबाई चौधरी सुद्धा म्हणतात ना की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर. हे मन ऐकत नाही, इतक्या सहजासहजी ते ऐकत नाही, तरी सुद्धा त्या मनाला मारून त्याला भक्तिपंथाला लावायचं असतं, त्याला उपासना पंथाला लावायचं असतं. आणि नंतर त्याची फलश्रुती काय होईल, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. हा, स्वभावे या शब्दाचा अर्थ असा आहे की त्या मग कारणाने मग पुढे श्रीहरीची प्राप्ती होईल. आता येथे पुन्हा अजून एक विचार माझ्या अंतःकरणात असा येतोय की त्या श्रीहरीची, तो जो श्रीहरी पाविजे स्वभावे, मग त्या श्रीहरीचं दर्शन महत्वाचं आहे का त्याची कृपा महत्वाची आहे? जसं सकल पदार्थ ये जगमाही राम कृपा कछु दुर्लभ नाही. मग माझ्या जीवनामध्ये मला श्रीहरी पावायचा म्हणजे नेमकी काय, तर त्याची कृपा माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. कारण आपल्याला हे माहिती आहे की समरांगणी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्या अर्जुनाला दर्शन दिलं ना, त्यांचं विराट स्वरूपाचं दर्शन जेव्हा त्याला करून दिलं, तेव्हा त्यांना सुद्धा अगोदर त्याला दिव्य शक्ती, दिव्य चक्षु त्याला द्यावे लागले. मग आज ही माझी पात्रता आहे का? नाही, नाही, नाही. माझी पात्रता काय? माझे गुरु मला जी आज्ञा करतील, मग काय आज्ञा केलेली, तर त्या सर्व आज्ञांचा त्या सर्व ज्या ज्या त्यांनी आज्ञा केल्या, समर्थांनी ज्या ज्या आज्ञा केल्या त्या त्या आज्ञा या मनाच्या श्लोकमध्ये, आणि म्हणून याला दासबोध हे नाव आहे. आणि म्हणून ते सांगतात की जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, हा जे निंद्यते सोडून द्यायचं, आणि जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ.